Walmik Karad महाकालच्या दर्शनाला मात्र गेल्याची माहिती समोर येते. 11 डिसेंबरला वाल्मिक कराड आपल्या काही सहकाऱ्यांसह मध्य प्रदेशमधल्या उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी गेला होता. तसे फोटो त्यानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर अपलोड केलेत. मात्र या फोटोंमध्ये वाल्मिक कराडचे अंगरक्षक असलेले पोलीस कर्मचारीही सोबत दिसतात. त्यामुळे फरार असलेल्या कराड सोबत पोलीस कर्मचारी काय करत होते असा सवाल उपस्थित झालाय. वाल्मिक कराडचा मोबाईल 13 डिसेंबरपर्यंत सुरू होता, मात्र त्यानंतर त्याचा मोबाईल बंद झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.